नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक नोंदणीसाठी एकच ॲप येत्या खरीपात देशभर लागू करण्यात येणार आहे. डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे ही e pik pahani नोंदणी थेट 7/12 सुद्धा होणार आहे. काय सविस्तरमध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, म्हणजे अपडेट तुम्हाला मिळत जातील. पुढील खरीप हंगामात देशभरात e pik pahani अर्थात पिकांच्या नोंदणीसाठी एकच ॲप वापरण्यात येणार आहे. डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपच्या माध्यमातून पिकांची नोंदणी करण्यात येणार आहे. यंदाच्या खरीप रब्बी हंगामात याची प्रायोगिक चाचणी देखील झाली आहे. यंदाच्या उन्हाळी हंगामात डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपच्या माध्यमातून 24 जिल्ह्यांमधील प्रत्येकी एका तालुक्यातही राबवण्यात येणार आहे. 3500 गावातील पिकांची ॲपद्वारे नोंदणी झाली. खरीप व रब्बी हंगामात राज्य सरकारच्या e pik pahani ॲपच्या व्यतिरिक्त डिजिटल क्रॉप सर्वे यानुसार दुहेरी नोंदणी करण्यात येणार आहे. मात्र आता उन्हाळी हंगामात 3500 गावांमध्ये एकच pik pahani, ती देखील डिजिटल क्रॉप सर्वे ॲपच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. प्रायोगिक तत्वावर याची चाचणी कशी असणार आहे? यंदाच्या खरीप हंगामात केंद्र सरकारच्या सर्वेक्षण निर्देशानुसार राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये 2 गावे व नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील सर्व गावे अशा 114 गावांमध्ये डिजिटल क्रॉप सर्वे या केंद्र सरकारच्या ॲपनुसार प्रायोगिक तत्वावर e pik pahani करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता ही जे ॲप आहे, हे ॲपच्याद्वारे आता आपले सर्व कामं एकाच ॲपच्याद्वारे होणार आहे. ते ॲप लवकरात लवकर इन्स्टॉल करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल. आपली जी e pik pahani असणार आहे, 7/12 असणार आहे, ते सगळं याच्यावर आपल्याला उपलब्ध करून देणार आहे सरकार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.